नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. निवडणुकीचा हंगाम आहे. झकाझकीमध्ये कोण काय बोलतंय सांगता येत नाही किंवा आपण कोणाचं तोंड धरू शकत नाही. विशेषतः राजकीय नेत्याचं तर नाहीच नाही. त्यांचा हा हंगाम आहे, सुगी आहे, त्याच्यामुळे आपण काय बोलणार. पण उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री किंवा त्या लिब्रांडू चिंदी पत्रकारांच्या भाषेत वर्ल्ड बेस्ट CM, ते स्वतः असं म्हणाले भाषणामध्ये की मुख्यमंत्रीपदी कोणी बसावा हा प्रश्नच नाही, पण ह्या महायुतीचं जे सरकार आहे त्यांना आपल्याला पाडायचं आहे किंवा दिल्लीची हुकुमशाही संपवायची वगैरे वगैरे, किंवा गुजरातून आलेले, मग त्यांची जी काही सगळी भाषा असते ना, अहमद शाह अब्दाली आणि शाहिस्ते खान वगैरे सगळी मोदी आणि अमित शहांसाठी. <laughs> आता या त्यांच्या वक्तव्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा हसायची परिस्थिती अशी निर्माण झाली की अरे मग अख्ख्या 5 वर्षापूर्वी नेमकं घडलं काय होतं. आजची जी तारीख आहे, हा व्हिडिओ तुमच्या समोर येतो आहे ती तारीख आहे 17 नोव्हेंबर. मला सांगा, बरोबर 5 वर्षापूर्वी 26 ऑक्टोबरला निवडणुकीचा निकाल लागला होता 2019च्या विधानसभेचा. आणि हे तेव्हापासून ओरडत आहेत की बाबा आम्हाला मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं होतं आणि ते कबूल नाही म्हणून आम्ही कसं बाहेर पडलो आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. अरे जिथून सुरुवातच झाली होती की तुम्ही निवडणूक पूर्व युती करून भाजप बरोबर लढला होतात, आम्ही हे वारंवार सांगतो आहोत. हे तथाकथित घंटातज्ञ जे सर्वोच्च न्यायालयात गेले होते तिथून थप्पड खाऊन वापस आले ना, आम्ही जनतेचं प्रतिनिधित्व करायला तिकडे गेलो. जनतेचं प्रतिनिधित्व करायचं असेल, जनमताचा जर कौल पाहायचा असेल तर तो महाविकास आघाडीला नव्हता. भाजप सेना युती म्हणून जिनं निवडणूक पूर्व युती करून लढली होती तिला होता. मग जर तुम्हाला जनतेच्या वतीनं जायचं होतं <laughs> सर्वोच्च न्यायालयात तर असं म्हणायला पाहिजे होतं की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाले पाहिजेत म्हणून, कारण की तसा जनतेचा कौल होता. तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी ज्यांनी भांडण केलं, ज्यांनी आरडाओरडा केला, ज्यांनी आक्रस्ताळपणा अजूनही करतात तेच उद्धव ठाकरे पूर्णपणे उलटी पलटी मारून किंवा सुप्रिया सुळेच्या भाषेत त्यांच्या नावातच युटर्न आहे, ते आता असं म्हणाले की मुख्यमंत्री पदाचा विषयच नाही. अरे मग विषय कुठला होता? ते जे मीम फिरतं ना मला फार आवडतं, ते कहना क्या चाहते हो. तुम्ही आता असं म्हणता की मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नाही, तेव्हा तुम्ही म्हणत होते की मुख्यमंत्री पदाचाच प्रश्न आहे फक्त. नेमकं काय म्हणायचे तुम्हाला सांगा ना. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, आम्ही आजही त्या घटनेला 5 वर्ष उलटून गेल्याच्या नंतरही असं म्हणतो की एक आम्हाला व्हिडिओ दाखवा. 2019ची विधानसभेची निवडणूक चालू आहे, जशी आता चालू आहे तशी, त्या सगळ्या सभेतली भाषणं तपासा. कोणाकडेही यूट्यूबवर नाही पण खाजगी जर एखादा व्हिडिओ उपलब्ध असेल जाहीर सभेतला तर आम्हाला आवर्जून दाखवा की त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे असं म्हणतात की अर्धा अर्धा वर्ष किंवा अर्धे अर्धी सत्तेची वाटणी ठरलेली आहे म्हणून.
म्हणजे सगळ्यात पहिला खोटारडेपणा तुम्ही तुमच्या तोंडून समोर आणलेला आहे की मुख्यमंत्री पदाचा प्रश्नच नव्हता. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुम्हाला त्यांना टांगच मारायची होती. काकांच्या बरोबर जाऊन तुम्हाला भाजपला, देवेंद्र फडणवीसला, मोदी अमित शहाला धडा शिकवायचा होता, अद्दल घडवायची होती, डाव विस्कटून टाकायचा होता, सगळे पत्ते भिरकवून द्यायचे होते, म्हणून तुम्ही ठरवून ठरवून ही बिघाडी केली. त्याचं पुढं काय झालं ते जाऊ द्या, तुमच्यावर कसा सूड उगवला गेला, मग तुमचाच पक्ष कसा फुटला, शरद पवारांचा पक्ष कसा फुटला, मी हे सगळं बाजूला ठेवतो. जर तुम्ही आता असं म्हणत असाल की मुख्यमंत्री पदाचा विषयच नव्हता तर मग विषय कुठला होता? एक दुसरं एक वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे, तुम्ही ते सगळे तपासा, मी काय तुम्हाला आता सगळे इथं दाखवत बसत नाही, माझ्याच व्हिडिओची लांबी वाढत जाईल. ते असं म्हणतात की ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल. अरे अरे मग ही तेव्हाची काय गोष्ट होती? तुमच्या दुप्पट जवळपास भाजपचे आमदार निवडून आलेले होते, तुमची त्यांच्याबरोबर युती होती, मग त्यांचा मुख्यमंत्री करायला तुम्हाला खळखळ का होती? जर तुम्ही आज वाक्य बोलायला लागलात म्हणजे हे दोन चार मुद्दे नाही, इतके स्वच्छ आहेत सूर्यप्रकाश आहेत की नंबर एक, तुम्ही स्वतः असं म्हणताय की मुख्यमंत्री पदाचा विषय नाही, मग 5 वर्षापूर्वी काय झालं होतं? नंबर 2, ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री तुम्ही असं म्हणताय, मग आता त्यांचे आमदार दुप्पट होते ना तेव्हा. महाविकास आघाडीमध्ये तुमच्यापेक्षा शरद पवारांचे किंवा काँग्रेसचे जर आमदार जास्त निवडून आले तर त्यांचा मुख्यमंत्री होईल, तुम्ही आधी सांगायला लागला. म्हणजे ह्याचा अर्थ असा की तुम्हाला ही गोष्ट मान्य आहे, मग हीच तुम्हाला गोष्ट भाजपच्या संदर्भामध्ये मान्य का नव्हती तेव्हा? हा जो काही मुद्दा चालू आहे कोणाचे किती आमदार आणि त्याच्या पद्धतीने ते सगळं ठरेल, आणि मग तेव्हा तशीच गोष्ट होती ना, त्यांचे आमदार जास्तच होते ना. किंवा मी तुम्हाला जुनं उदाहरण सांगतो, सेना भाजप युती जेव्हा सत्तेवरती 1995ला पहिल्यांदा आली तेव्हा काय म्हणून मनोहर जोशी मुख्यमंत्रीपदी बसले? कारण की 2-3 नको होईना पण संख्या शिवसेनेच्या आमदारांची जास्त होती. तेव्हा तुम्ही असं म्हणालात की 50-50% वाटप करू म्हणून, किंवा कुठल्या तरी भाजप नेत्यांचं तुम्ही वक्तव्य ऐकलत का की तेव्हा आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी धोका दिला, आमचं अर्धा अर्ध ठरलेलं होतं आणि त्यांनी आम्हाला अर्ध्या काळाचं मुख्यमंत्रीपद दिलंच नाही. आमचे गोपीनाथ मुंडे कायमस्वरूपी उपमुख्यमंत्री राहिले, त्यांनी तरी 2 चेहरे बदलले, मनोहर जोशीच्या नंतर नारायण राणे आले होते मुख्यमंत्रीपद, पण उपमुख्यमंत्री म्हणून गोपीनाथ मुंडेच कायम राहिले. मग जर उद्धव ठाकरेंना आता साक्षात्कार झाला की एक तर मुख्यमंत्री पदाचं काही ठरलेलंच नव्हतं, 2 म्हणजे ज्याचा जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री, मग तेव्हा काय घडलं होतं? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना भाजपचं राज्य आलं होतं आणि दोघांच्या संख्येमध्ये काही फरक नव्हता, 2 का 3 आमदारांचा फरक होता. 72-73 आमदार निवडून आलेले होते शिवसेनेचे आणि मला वाटतं काहीतरी 69 भाजपचे निवडून आलेले होते.
मग आता उद्धव ठाकरेंना काही तोंड आहे का तेव्हाच्या ह्याच्यावरती बोलायला 1995च्या सत्ता वाटपावरती? मग तेव्हा भाजपने असं म्हणलं होतं का की तुम्ही आम्हाला अर्ध्या काळासाठी का नाही मुख्यमंत्रीपद दिले म्हणून? फरक तर काहीच नाही. आणि इथे मात्र दुपटीचा फरक असताना यांचे निवडून आले होते आमदार 56 आणि भाजपचे 105, आणि तरी तुम्ही म्हणता की अर्ध्या अर्ध्या काळासाठी तुम्हाला मुख्यमंत्री पाहिजे. म्हणजे अरे जरा तो शर्म करो असं ते हिंदीतलं असतं ना, आजकाल मीम्स फार फिरायला लागलेत, किंवा आपल्या मराठीत शुद्ध म्हणायचं तर काही जरा लाज लज्जा तुम्हाला. तुम्हीच आता 20 वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी जेव्हा तुमची प्रत्यक्ष सत्ता पहिल्यांदा आली तेव्हा पूर्णच्या पूर्ण काळासाठी तुम्ही स्वतः मुख्यमंत्रीपद भोगलं का? तर तुमचे आमदार फक्त 2 का 3 संख्येनं जास्त होते. म्हणजे हे जे ढोंग आहे ना, आणि पुन्हा सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का की हे आपणहून आपलं पाप समोर आणतायत, त्याला दुसऱ्यांनी काहीच करायची गरज नाही. एखादा जो गुन्हेगार असतो ना तो तडफड करत असतो आपला गुन्हा लपवण्यासाठी, आणि त्याला त्या दुष्यंतचा फार वेगळा आणि सुंदर शेर आहे, गम बड़े आते हैं कातिल की निगाहों की तरह, तुम छुपा लो मुझे दोस्त गुनाहों की तरह. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसच्या मागे लागलेत की तुम छुपा लो मुझे दोस्त गुनाहों की तरह, कारण की हे विरोधक ज्या पद्धतीनं गम बडे आते हैं कातिल की निगाहों की तरह, तसं झालं आता यांचं. जो सगळीकडून हल्ला व्हायला लागलाय, यांचेच प्रत्यक्ष सहकारी बाहेर निघून गेले. आता यांच्या मुखातून त्यामुळे हे शब्द बाहेर येत आहेत की मुख्यमंत्री पदाचा मुद्दा नाही, ज्याचे जास्त पद, ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. हे सगळं घडणं, हे सगळं साक्षात्कार आता का घडलंय? जेव्हा तुम्ही 123 जागा मिळून सुद्धा शिवसेना सडली असं म्हणत होतात आणि आता तुम्हाला प्रत्यक्ष लढायला जागा 87-88 मिळालेल्या आहेत. काय 90 का काय जे काय दोन चार इकडे तिकडे, नेमका आकडा काय त्यांनाच माहित. म्हणजे ज्यांना अजून प्रत्यक्षामध्ये 100 पण गाठता नाही आली, फक्त काँग्रेसचे काहीतरी 105 106 जागा लढवत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांना सगळ्या पत्रकारांनी डोक्यावर चढवलं होतं शरद पवारांच्या, यांना स्ट्रायकिंग रेट किती चांगले आहे आणि पाण्या आताही पावसात भिजले ते, मागच्या वेळेस पावसात भिजले होते. मग जर तुम्हाला एवढा त्यांचा स्ट्रायकिंग रेट कळत होता तर जास्त त्यांनी संख्याने आमदार का नाही उभे केले? नंबर 2, उद्धव ठाकरेंना जेवढा जर वाटत होतं एवढं त्यांनी स्वतः 125-150च्या पुढे आमदारकीसाठी उमेदवार का नाही उभे केले? आणि तिसरे काँग्रेस, नशीब ते काही बोलत नाहीयेत, त्यांचं तसंच. चांगले काहीतरी पत्रकार सुद्धा तटस्थ असलेले पत्रकार असं म्हणतात की काँग्रेसनी 150 जागा का नाही लढवल्या, या दोघांच्या पेक्षा तर त्यांची विश्वासार्हता जास्त आहे. लोकांनी मोठ्या प्रमाणात त्यांना स्वीकारलं असतं पर्याय म्हणून. उद्धव ठाकरेंना आता जी काही बुद्धी झाली, ज्याला आपण पश्चात बुद्धी म्हणतो, की मुख्यमंत्री पदाचं काही नाही आणि ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री. तुम्हीच ऐका, पुन्हा आमच्यावरती तुम्ही आरोप करताल की आम्ही त्यांच्यावरती टीका करतो म्हणून. बघूयात. परत एकदा सगळ्यांना विनंती, 20 तारखेला कुठलेही कारण न देता मतदान करा आणि मगच तुम्हाला जी बाकीची काही कामं करायची ती करा. इथे थांबूया. धन्यवाद.